राजकारणाचा केंद्रबिंदू शरद पवार. महाराष्ट्राचा सह्याद्री, the untold stories of Sharad Pawar. Sharad Pawar यांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीचा बराचसा काळ म्हणजे सत्तेमध्ये थेट सहभागी असण्याचा असाच होता. जानेवारी 1978 मध्ये इंदिरा गांधींनी वेगळा पक्ष काढल्यामुळे काँग्रेस विभागली गेली. त्याच वर्षी अंतर्गत मतभेदामुळे वसंतदादा पाटलांचं नवं सरकार 4 महिन्यातच पडलं. शरद पवार पुरोगामी लोकशाही दलाचे मुख्यमंत्री बनले. मात्र 1980 मध्ये केंद्रात इंदिरा गांधींचं सरकार आल्यावर इंदिरा गांधींनी देशभरातली बिगर काँग्रेस सरकारे बरखास्त केली. त्यात शरद पवारांचं महाराष्ट्रातलं सरकारही बरखास्त झालं. राज्यात मध्यावधी निवडणुका झाल्या आणि प्रतिकूल परिस्थिती असताना देखील शरद पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 54 आमदार निवडून आणले. या निवडणुकीत इंदिरा गांधींच्या काँग्रेसला जनतेचा कौल मिळाल्यामुळे समाजवादी काँग्रेस पक्षातल्या नेत्यांमध्ये अस्वस्थता वाढली. यशवंतराव चव्हाणांचंही मत इंदिरा गांधींशी जुळवून घ्यावं असं होतं. त्यामुळं निवडून आलेल्या 54 पैकी केवळ 6-7 आमदार शरद पवारांसोबत राहिले, बाकीचे इंदिरा काँग्रेसमध्ये गेले. नेते गेले असले तरी तरुणाई आणि सामान्य जनता सोबत असल्याचा अनुभव यावेळीही शरद पवारांना आला. त्यामुळे ते पुन्हा एकदा निर्धारानं पक्ष बांधण्याच्या कामाला लागले. 1985च्या निवडणुकीत पुलोदचे 104 आमदार निवडून आले. त्यातले 54 आमदार समाजवादी काँग्रेसचे होते. शरद पवारांनी 1980 ते 1986 या काळात विरोधी पक्षाची भूमिका पार पाडली. 3 वेळा ते स्वतः विधानसभेत विरोधी पक्षनेते होते. विरोधी बाकावरचा काळ त्यांनी सत्तेत असताना घेतलेल्या निर्णयांची फेर तपासणी करण्यासाठी वापरला. सत्तेत असताना घेतलेल्या निर्णयांचे नेमके काय परिणाम झाले, अंमलबजावणी कशी होते हे समजून घेतलं. आठवड्यातून 5 दिवस दौरे करत त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला. सत्ता नसतानाच्या काळातही ते लोकांमध्ये मिसळून जनतेचे प्रश्न समजून घेत राहिले. पुन्हा सत्तेत आल्यावर निर्णय घेताना याचा मोठा फायदा त्यांना झाला. राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरताना तिथल्या स्थानिक कला, क्रीडा, साहित्य, सहकार, शिक्षण क्षेत्रात काय नवं घडतंय याकडेही त्यांचं लक्ष होतं. अनेकदा स्थानिक कलाकारांशी, साहित्यिकांशी त्यांच्या अनौपचारिक गप्पा रंगत असत. त्यातून त्यांना त्या त्या क्षेत्राचे बारकावे जाणून घेता येत होते.
वेगवेगळ्या भागातली शेती, पाण्याची परिस्थिती, शेतमालाची अवस्था त्यांनी समजून घेतली. काही अभिनव प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ते प्रयोग त्यांनी पाहिले. राज्यभर फिरताना शेतकऱ्यांच्या शेतमालाला दर मिळत नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी जळगाव ते नागपूर अशी पायी शेतकरी दिंडी काढली. शेतमालाला योग्य दर मिळाला पाहिजे, ग्रामीण बेरोजगारांना काम तसंच शेतमजुरांना किमान वेतन मिळावं, अशा विविध मागण्यांसाठी ही दिंडी होती. 7 डिसेंबर 1980 रोजी जळगावमधून निघालेल्या या दिंडीत पुढं इतर पक्षातली दिग्गज मंडळी देखील सहभागी झाली. पंढरपूरच्या वारीसारखं टाळ मृदुंगाच्या साथीनं भजन कीर्तन करत शेतकरी दिवसभर दिंडीत चालत असत. दिंडी जशी जशी पुढे जात होती तसा शेतकऱ्यांचा प्रतिसाद वाढत होता. त्यामुळं सरकारनं घाबरून यशवंतराव चव्हाण, शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांची धरपकड सुरू केली. दिंडीतल्या शेतकऱ्यांनी ठरलेल्या मार्गाने दिंडी पुढे नेली. पोलिसांनी सोडल्यावर हे नेते पुन्हा दिंडीत सामील झाले. त्याच दरम्यान देवीलाल, प्रकाशसिंग बादल यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी दिल्लीत मोठ्या मोर्चाचं आयोजन केलं होतं. शेतकरी दिंडीचं यश बघून त्यांनी या मोर्चाची धुरा शरद पवारांकडे सोपवली. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान अशा राज्यात फिरून त्यांनी तिथल्या शेतकऱ्यांना दिलासा दिला. सत्तेत असताना शेतकऱ्यांसाठी त्यांनी धोरणात्मक निर्णय घेतलेच, पण सत्तेत नसतानाही शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी रस्त्यावर उतरायला मागं पुढं पाहिलं नाही. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर झालेल्या 1984च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी समाजवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून बारामतीची जागा लढवली. या निवडणुकीत काँग्रेसनं 403 जागा जिंकल्या. अशा विरोधी वातावरणातही शरद पवार हे राजीव गांधींनंतर सर्वाधिक मतं मिळवणारे देशातले दुसरे खासदार ठरले. राजीव गांधींनी पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतल्यावर पंजाबमधील तणाव दूर करण्यासाठी शरद पवारांची मदत घ्यायचं ठरवलं. तेव्हा ऑपरेशन ब्ल्यू स्टार आणि त्यानंतर शीख सुरक्षा रक्षकांनी इंदिरा गांधींची हत्या केल्याची घटना नुकतीच घडली होती. शरद पवारांनी अटकेत असलेल्या अकाली दलाच्या नेत्यांशी सुसंवाद वाढवण्याचा प्रस्ताव ठेवला आणि राजीव गांधींनी ती कामगिरी पवारांकडेच सोपवली. शरद पवारांनी ही जबाबदारी उचलली आणि यशस्वीपणे चर्चा करून राजीव गांधी आणि अकाली दलाच्या नेत्यांची भेट घडवून आणली. पंजाबच्या आणि देशाच्या दृष्टीनं हे महत्वाचं पाऊल होतं. त्यानंतर राजीव गांधींच्या आग्रहामुळं 1986 मध्ये शरद पवारांनी समाजवादी काँग्रेस विलीन करून काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
1995ला राज्यात युतीचं सरकार आल्यावर शरद पवारांनी विधान परिषदेत विरोधी पक्षनेता म्हणून भूमिका बजावली. तसंच मार्च 1998 ते मे 1999 या काळात लोकसभेत विरोधी पक्षनेते म्हणूनही सक्षमपणे काम केलं. सभागृहात जनतेचे प्रश्न मांडताना, सत्ताधाऱ्यांचे मुद्दे खोडून काढताना त्यांनी लोकशाहीच्या मंदिराचं पावित्र्य राखलं. शरद पवारांनी राज्यात, केंद्रात वेगवेगळी मंत्रिपदं भूषवली. पद सोडताना त्यासोबत मिळालेलं शासकीय निवासस्थान देखील त्यांनी पुढच्या 2 दिवसात सोडलं आहे. 2014ला केंद्रात तसेच राज्यात सरकार बदललं. शरद पवारांची व्यापक लोकहित लक्षात घेऊन काम करण्याची पद्धत या काळातही पाहायला मिळाली. वेगवेगळ्या प्रकारच्या दबावामुळं त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले नेते सत्ताधाऱ्यांना जाऊन मिळाले तरी शरद पवार डगमगले नाहीत. त्यांनी पुन्हा त्याच जोमानं कामाला सुरुवात केली. कितीही संकट आली तरी नाउमेद न होता त्यातून आशेचा किरण शोधून संघर्षाच्या वाटेनं संकटांवर मात करणं हा शरद पवारांचा स्थायी भावच आहे. 2019च्या सातारा लोकसभा पोटनिवडणुकीची त्यांची पावसातली सभा गाजली आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा नूर बदलल्याचं चित्र पाहायला मिळालं. 2019ला ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्ष ढासळला असतानाही शरद पवारांनी महाराष्ट्र पिंजून काढला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 54 जागा जिंकून दाखवल्या. त्यानंतर उद्भवलेला सत्तापेच आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कोणताच पक्ष सत्ता स्थापनेत पुढे येत नसल्याचं पाहून जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवून ही राजकीय कोंडी फोडण्यासाठी शरद पवारांनी महाविकास आघाडी स्थापन करण्यात पुढाकार घेतला. त्यांनी शिवसेना, काँग्रेस पक्षांना सोबत घेऊन राज्यात स्थिर सरकार स्थापन केलं. राजकारणात असलेल्या माणसानं निवडणुकीनंतरही जनतेशी नाळ कशी जोडली पाहिजे, व्यापक जनहिताची विकासात्मक भूमिका कशी घेतली पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शरद पवार. गेली सलग 6 दशकं समाजाच्या मुख्य प्रवाहात राहून त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. सत्ता असो वा नसो, पण सत्ता केंद्र कायम ज्यांच्या आजूबाजूला फिरत राहतं असे 5 पिढ्यांशी जोडलेले एकमेव नेते म्हणजे शरद पवार.